सलगर येथील सद्गुरू श्री रामलिंग शिवशरण महास्वामीजी यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना समारंभानिमित्त आध्यात्मिक प्रवचन कार्यक्रम श्री जगद्गुरू सिद्धारूढ महास्वामीजी हुबळी यांचे महाअन्नदासोह जीवनचरित्र प्रवचन श्री मनी प्र राजशेखर महास्वामीजी, श्री शांतलिंगेश्वर विरक्तमठ नंदगाव यांच्या अमृतवाणीने संपन्न होत आहे. तरी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस व सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री रामलिंग शिवशरण महास्वामीजी यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना ब्रह्ममुहूर्तावर संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी गावातील एकशे एकवीस सुहासिनी महिला कलश जलकुंभ पदयात्रा मिरवणूक व महाअन्नदासोहसाठी मोठ्या प्रमाणात ज्वारीची भाकरी टोपली मिरवणूक करत श्री रामलिंग शिवशरण महास्वामीजी मठाकडे प्रयाण करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.